नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा खानापूर नवीन येथे शिकणारी इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी सुफिया इब्राहिम पटेल विषय मांडते बोलणारी नदी. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती ती चौथीत आणि होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावं असं तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस. तिचे घर ते गावाच्या घर टोकाला, त्याच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी येते. एके दिवशी लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. तिने ताईला विचारले. ताई म्हणाली, नको खाऊ. आईला विचारले, आई म्हणाली, नको खाऊ. माई म्हणजे तिची आजी म्हणाली, लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. आता काय करावे बरे? मी या घरातील सर्वात लहान मुलगी असून सुद्धा मला अजिबात कोणी लाड करू देत नाही. लीला चिडली. ती विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकाठी गेली आणि नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलेल कशी? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचा बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली नको खाऊ, दुखेल गळा. पण नदी बोलेल कशी? मग ती स्वतःच म्हणाली, मग खा की, पळत जा आणि पटकन खा. अगं पण तुझं कसं ऐकू? अगं बघ, ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी नदीबाई, माझं ऐक बरोबर. लीला पळत बर्फवाल्याकडे गेली आणि गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई पेक्षा मोठी नदीबाई, तिने परवानगी दिली तर आपण हवे ते करू शकतो असे लीलाला वाटले. एके दिवशी लीलाला आला कंटाळा, त्यामुळे वाटते शाळा. तिने ताईला विचारले. ताई म्हणाली, नको बुडवू. आईला विचारले, आई म्हणाली, नको बुडवू. माई म्हणजे तिची आजी म्हणाली, लीला ग लीला, नाही बुडवायची शाळा, आलाय जरी कंटाळा तर नको बुडवू शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. लीला चिडली, कोणीच काय शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकाठी गेली आणि नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलेल कशी? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, त्यामुळेच वाटते शाळा. पण नदी बोलेल कशी? मग ती स्वतःच म्हणाली, आलाय तरी कंटाळा तर बुडव बिनधास्त शाळा. आज लीला शाळेला गेली. तेथेच वावराकाठी खेळत होती, कारण नदीबाईने परवानगी दिल्यामुळे आज लीला शाळेला गेली नाही. तिच्या शाळेत इयत्ता सातवीत तिची ताई शिकत होती. तिचे नाव होते नीला. नीलाला लीलाने शाळा बुडवल्याबद्दल माहीत झाले होते. तिने शाळेतून येताच आई आणि माईला पण सांगितले. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघांनी लीलाशी गंमत करायचे ठरवले. काही दिवसापासून आला भोला. भोला म्हणजेच लीलाचा मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन येत. एके दिवशी लीला नेहमीप्रमाणे शाळेला जात होती, तेव्हा तिचा मामा आला. लीला म्हणाली, काय खाऊ आणलास? भोला मामा म्हणाला, लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ आणलेस बदामी पेढे, 16 16 पेढे.
ते पण बदामी. लीला एकदम खुश झाली, पण शाळेला उशीर होत होता. मी संध्याकाळी आल्याबरोबर पेढे खाणार असं ती शाळेला ओरडली. दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते. ते शाळेतून येताच विचारले, आई, पेढे कुठे आहेत? आईने सांगितले, तो डबा ठेवला आहे बघ. लीलाने स्कूलकडून डबा काढला. डबा उघडून बघतेस तर काय, सगळा रिकामा. आई, आई, पेढे कुठे आहेत? अगं असं कसं? आई ओरडली. लीला, ए लीला, पेढे कुठे आहेत? लीला कळसातून पळत आली आणि म्हणाली, कुठे आहेत म्हणजे काय? मी खाल्ले 8, नदीला दिले 8. तू बदामी पेढे नदीला टाकलीस, मूर्ख कुठली. आई ओरडली. अगं बघ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ. मग मी नदीबाईला विचारलं. नदी म्हणाली, लीला, ए लीला, पेढे आहेत 16, तू घे 8, मला दे 8. अगं पण नदी बोलेल कशी? अगं आई, ती जशी बोलते तशी ना. काय ग लीला, तुझ्याशी नदी बोलते? माईने विचारले. अगं आई, तिला असते फक्त गोळा खायला सांगते, शाळा बोलवायला सांगते. आता काय कराय बरे? तिची कंबर तिच्या वरच लढली होती. तिने सांगितले, ताई I my, समजलं ग बाई, नदीशी बोलायला आता जाणार नाही. आई सर कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली आणि म्हणाली, लीला आणि लीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा. लीला पेढे मिळाले अशी ओरडत कोठेकडे पळाली होती. आता काही म्हशीला बोलायला होणार काय? माई हसत म्हणाली, तात्पर्य एवढेच आहे की खोटं बोलून काम बनते, पण जीवनात पैशाची खूप मोठी किंमत मोजावी लागते. त्यासाठी खोटं बोलून खरं बोलण्यापेक्षा खरंच बोला ना. त्यासाठी खोटं बोलून खरं बोलण्यापेक्षा खरंच बोला ना. धन्यवाद. एवढं बोलून मी माझं कथाकथन संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.